शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्र्याच्या 2 मोठ्या घोषणा, एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. होय, कृषी मंत्र्यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रात 2025 रब्बी हंगामासाठी युरियाचा तुटवडा भासू नये व शेतकऱ्यांना विहित वेळेत पीक उत्पादनासाठी युरिया मिळावा यासाठी केंद्र सरकारच्या रसायन आणि खत मंत्री JP Nadda यांना पत्र लिहित राज्याला तातडीने युरियाचा पुरवठा करण्याची मागणी केली. तसेच माहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसामुळे रब्बी हंगामाचे क्षेत्र वाढणार असून आगामी रब्बी हंगामासाठी 12 लाख मॅट्रिक टन युरियाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्याची ही मागणी या पत्रामध्ये केलेली आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. आज कांद्याच्या भावावर तोडगा काढण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावरील समिती कक्ष 5मध्ये पार पडले. माझ्या शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या कांद्यास जास्तीत जास्त भाव मिळावा यासाठी उपाययोजना कराव्यात अशी सूचना पणन विभागाकडे केली. या बैठकीत कांदा दर, कांदा आयात निर्यात धोरण, कांदा लागवड कालावधी याविषयी सविस्तर चर्चा झाली. त्यासोबतच बाजारभाव वाढावे, शेतकऱ्यांना योग्य दर कसे देता येईल व अतिवृष्टीमुळे कांदा शेतीचे झालेले नुकसान यावर सकारात्मक चर्चा करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या 2 महत्त्वाच्या ठळक अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.